नमस्कार मित्रांनो मित्रांनो सारेगमप लिटिल चॅम्प्सची विजेती गायिका kartiki gaikwad गेल्या वर्षी आई झाली. तिने गोंडस मुलाला जन्म दिला. यानंतर कार्तिकी अनेक कार्यक्रमांमध्ये दिसली, मात्र तिने आतापर्यंत लेकाचा चेहरा दाखवला नव्हता. आता तिने पहिल्यांदाच लेकाची झलक दाखवली आहे. तसंच त्याचं नावही रिव्हील केलं आहे. कार्तिकी गायकवाडने तिच्या यूट्यूब चॅनलवर निज निजबाळा ही अंगाई रिलीज केली आहे. त्यामध्ये तिने लेकाचं नाव उघड केलं आहे. तसंच तिने त्याचा चेहराही दाखवला आहे. रिशांक असं तिने लेकाचं नाव ठेवलं आहे. रिशांक कार्तिकी रोनित पिसे असं स्क्रीनवर लिहून येतं. नंतर कार्तिकी निजबाळा ही अंगाई गायला सुरुवात करते. तेव्हाच रोनित लेकाला घेऊन येतो. रिशांक अकरा महिन्याचा असून नुकताच चालायला लागला आहे, याचीही झलक दिसते. व्हिडिओच्या शेवटी रिशांक कार्तिकीच्या मांडीवर शांत निजलेला दिसतो. आई वडील आणि लेकाचा हा क्यूट व्हिडिओ भावूक करणारा आहे. तिच्या या व्हिडिओवर चाहत्यांनी प्रेमाचा वर्षाव केला आहे. कार्तिकीने स्वतःच गाणं लिहिलं आहे. तसंच याला संगीतही तिने दिलं आहे. कार्तिकीने गेल्या चौदा मे रोजी रिशांकला जन्म दिला. पुढच्या महिन्यात रिशांक एक वर्षाचा होणार आहे. त्याआधी कार्तिकीने त्याचा चेहरा चाहत्यांना दाखवला आहे.